माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आळूची वडी बघून तुमच्याही तोंडाला आलं ना पाणी? आळूची वडी कशी बनवायची आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे बघू शकतात तुम्ही, एक आळूच्या पानांची जुडी घेतलेली आहे. 10 ते 12 पानं आहेत आणि पानं बघून घ्यायची असेल तर काळी म्हणजे लालसर काड्या असतील तशी पाने घ्यायची आणि सगळे देठ चाकूच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने काढून घेत आहे. अगदी अशा पद्धतीने. म्हणजे पानं कोणती घ्यावीत, हिरव्या देठांची पाने नाही घ्यायची, ज्याला लाल म्हणजे ब्राऊन असे चॉकलेटी देठ असेल तसे पानं घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे पानांचे. खूप बारीक पानं आहेत, हे बघा सगळे देठ काढून झालेले आहे. आणि त्यानंतर ही शीर दिसते ना मध्ये, त्याला काढायचं नाहीये, त्याला आपण लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ती शीर पूर्ण दाबून घ्यायची आहे, जेणेकरून घशामध्ये खवखवपणा नाही येत आणि हे पानं वापरल्यानंतर घशाला खवखवपणा जाणवणारही नाही. अशा पद्धतीने सगळे पानं लाटून घ्यायचे आहे आणि स्वच्छ असे पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. अगदी अशा पद्धतीने आपण आता मसाला काढून घेऊया. मिक्सरमध्ये भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. वाटलं तुम्हाला तर लाल मिरच्यांचाही वापर तुम्ही करू शकता. एक चमचा जिरं, भरपूर असा लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी घालून आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर आपण आता बेसन पीठ मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला लागेल तितकं बेसन पीठ आपण घ्यायचं आहे. पानं कमी आहेत सो कमीच बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर व्हाईट तीळ टाकून घेतलेली आहे आणि जे वाटण वाटून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे, जेणेकरून घशामध्ये खवखवपणा जाणवणार नाही. अजून एक टीप आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे, घशामध्ये खवखवपणा न येण्यासाठी, खाज न येण्यासाठी काय करायला पाहिजे. आणि त्यानंतर असं पीठ आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या हाताला तिखटपणा जाणवत असेल तर चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं तरी चालेल. त्यानंतर आपण ह्या पानांना पीठ लावून घ्यायचं आहे हे मिश्रण. त्या अगोदर मी बोलले तुम्हाला एक टीप सांगणार आहे. अशा पद्धतीने पानाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. जे खातो गोड तेल असतं ते आपण पानांना लावून घ्यायचं आहे, जेणेकरून घशामध्ये जो खवखवपणा येतो तो जाणवत नाही. त्यानंतर सगळीकडे असं आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण लावून झाल्यानंतर आपल्याला मस्त मस्त अशी घट्ट वडी आपल्याला गोल फिरवून दाबून घ्यायची आहे.
खूप कमी पानं आहे, 3 ते 4च वड्या माझ्या बनतील, म्हणजे कमी बनतील तरी 3-4 यामध्ये बनवून म्हणजे बनवायच्या आहेत. 3-4 पानं घातल्यानंतरच मी वडी अशी आपल्याला रोल करून घ्यायची आहे. जर तुम्हाला न वाफवता डायरेक्ट वडी तळायची असेल तर पीठ पातळ नका ठेवू, सैल नका ठेवू, दाट एकदम घट्ट असं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि मग ते पानांना लावून घ्यायचं आणि मग डायरेक्ट तुम्ही वडी डायरेक्ट रोल करून कट करून तळू शकतात. पण ही आपण वाफवून बनवणार आहोत. अशा पद्धतीने मस्त असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि एक चाळणी घ्यायची आहे वाफवण्यासाठी. चाळणीमध्ये तो रोल आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. चाळणीला तेल लावू शकतात, मी नाही लावलेलं, नाही लावलं, तेल लावलं तर चिकटत नाही. अशा पद्धतीने मस्त अशा सगळ्या वड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. पानांची साईज खूप छोटी होती, छोट्या छोट्या वड्या झाल्या. इकडे मस्त असं पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यावरती बरोबर बरोबर 20 मिनिटे घड्याळाच्या साहाय्याने 20 मिनिटे मोजून घ्यायची आहे आणि मस्त तवा ठेवून आपल्याला 20 मिनिटं मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकतात मस्त अशा 20 मिनिटानंतर आपल्या छान वड्या रेडी झालेल्या आहे. आता आपल्याला ह्या मस्त एकसारख्या कट करून घ्यायच्या आहे. कट केल्यानंतर आपल्याला त्या आपण भजी तळतो तशा तेलामध्ये तळायच्या नाहीये, तव्यामध्ये आपण फ्राय करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने मस्त अशा सगळ्या वड्या तळून झालेल्या आहे. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे मी. एक एक वडी अशी तेलामध्ये सोडायची आहे. तेलामध्ये जेवढ्या पुरेल तेवढ्या वड्या आपण सोडून घेणार आहोत. आणि एक साईड मस्त अशी फ्राय झाली की आपल्याला त्या वड्या पलटी करून घ्यायच्या आहे उलथणीच्या साहाय्याने. हे बघा मस्त एक साईड ब्राऊन झालेली आहे. उलथणीच्या साहाय्याने सगळ्या वड्या पलटी करायच्या आणि नंतर त्या वड्या आपण तव्याच्या किनारीवरती आणून ठेवायच्या. जी पलटी केलेली बाजू आहे ना ती पूर्ण तव्याच्या किनारीवरती आपल्याला घ्यायच्या आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि मग दुसऱ्या वड्या आपण त्या तेलामध्ये घालून घ्यायच्या. 2 मिनटं साईडलाच ठेवायच्या आणि नंतर आपण डिशमध्ये त्या काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून मस्त अशा कडक त्या तळल्या जातात आणि चवीलाही अगदी छान लागतात. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ही रेसिपी सगळ्यांना येते, मलाही माहिती आहे, पण आपण बाहेरचे पानं वापरतो, म्हणजे घरचे पानं असतात त्याला खवखवपणा येत नाही. पानं कोणती वापरायची, कशी वापरायची मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.